मित्रांनो, हिंदूंचा नवीन शेर nitesh rane मैदानामध्ये उतरलेला आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, nitesh rane हा अंधभक्त नाही, nitesh rane हा मजबूर आहे. अंधभक्तामध्ये आणि मजबूरामध्ये काय फरक आहे हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, हे समजण्यासाठी ही कहाणी अत्यंत महत्त्वाची आहे. मूळव्याध झालेला एक अंधभक्त उपचार करून घेण्यासाठी डॉक्टरकडे जातो. डॉक्टर औषध म्हणून त्या अंधभक्ताला चेहऱ्याला लावायची क्रीम देतात. आजार मूळव्याधाचा, पण उपचार चेहऱ्याला लावायची क्रीम. अंधभक्त विचार करतो, कदाचित मूळव्याधाचा आणि चेहऱ्याचा नक्की काहीतरी संबंध असेल, म्हणूनच डॉक्टरनी चेहऱ्याला लावायची क्रीम दिली असणार. घरी आल्यावर तो अंधभक्त मूळव्याध कमी व्हावं म्हणून डॉक्टरने दिलेली ती क्रीम रोज न चुकता सकाळ संध्याकाळ चेहऱ्याला लावत असतो, पण मूळव्याध काही कमी होत नाही. शेवटी कंटाळून तो अंधभक्त पुन्हा त्याच डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टरला म्हणतो की डॉक्टर साहेब, तुम्ही मूळव्याध कमी होण्यासाठी दिलेली क्रीम मी रोज चेहऱ्याला लावतो, पण मूळव्याध काही कमी होत नाही. हे ऐकून डॉक्टर त्या अंधभक्ताला पुन्हा तीच चेहऱ्याला लावायची क्रीम देतो. डॉक्टरने पुन्हा तीच चेहऱ्याला लावायची दिलेली क्रीम बघून अंधभक्त रागाने लालबुंद होऊन मोठ्याने ओरडत डॉक्टरला म्हणतो, डॉक्टर साहेब, मला मूळव्याधाचा त्रास आहे आणि तुम्ही मला औषध म्हणून चेहऱ्याला लावायची क्रीम का देताय? त्यावेळी डॉक्टर त्या अंधभक्ताला म्हणतात की अंधभक्ता, ज्यावेळी आम्ही अत्याचार, पेट्रोल, डिझेल, गॅस, महागाई, बेरोजगारी, आर्थिक मंदी, उद्ध्वस्त झालेला शेतकरी, रसातळाला गेलेली अर्थव्यवस्था यावर बोलतो आणि त्यावेळेस तुला या गोष्टी सामान्य वाटतात आणि त्यावेळेस तू आम्हाला राष्ट्रवाद शिकवतोस, धर्म शिकवतोस, धर्माच्या गोष्टी करतोस. मित्रांनो, ही अंधभक्ताची कहाणी आहे, परंतु nitesh rane हा अंधभक्त नाही. nitesh rane हा मजबूर आहे, मजबूर. मित्रांनो, नितेश राणेच्या बापाने जी काही इल्लीगल प्रॉपर्टी कमवलेली आहे, बेकायदेशीर अमाप संपत्ती गोळा केलेली आहे, याचा सर्व लेखाजोखा ईडी सीबीआयकडे आहे आणि त्यामुळे या लोकांचा या लोकांवर दबाव आहे. त्यामुळे मित्रांनो, हे मराठा आमदार एकदम मजबूर मजबूर आहेत. काही जणांना रेवड्या वाटलेल्या आहेत, काही जणांचे भ्रष्टाचार आहेत, काही जणांना पदाचं लालच आहे. अशा पद्धतीने हे मनुवादाचे वैदिक व्यवस्थेचे गुलाम आहेत, गुलाम. मित्रांनो, आज पूर्णपणे हा देश, हा महाराष्ट्र या मनुवाद्यांच्या ताब्यात आहे, या वैदिक व्यवस्थेच्या ताब्यात आहे आणि अशामध्ये सामान्य जनता या लोकांना त्रस्त झालेली आहे. सामान्य जनता आणि भारताची अर्थव्यवस्था, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था पार रसातळाला निघालेली आहे. अशामध्ये एका वर्गाकडे थोडाफार पैसा जरी दिसत असला तरी राज्यातील, देशातील 80-85% जनता ही त्रस्त आहे.
आणि मग मित्रांनो, अशामध्ये नितेश राणेला अशी हवा भरली जाते, इंजेक्शन दिलं जातं आणि बोल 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 बोल. अरे नितेश राणे, तुझी उंची किती, तू बोलतो किती? मित्रांनो, हा कोणत्या अर्थाने गब्बर वाटतो? मित्रांनो, हा जर नदीने जर निघाला तर याला नदीतून बाहेर सुद्धा निघता येणार नाही, अशी याची अवस्था आहे. एकदम टिल्लू पिंगू काय काय काय. आणि असा माणूस स्वतःला म्हणतो मैं हिंदू का गब्बर हूँ. अरे तू गुलाम आहेस फडणवीसचा, अरे तू या मनुवादाचा गुलाम आहेस, या वैदिकांचा गुलाम आहेस, RSSचा गुलाम आहेस, शेंडी जानव्याचा गुलाम आहेस. हाच नितेश राणे एक वेळेस म्हणत होता, हा फडणवीस नावाचा माणूस कधीही मराठ्यांना आरक्षण देणार नाही. आणि हाच नितेश राणे आज 24 तास फडणवीस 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 म्हणत आहे. मित्रांनो, हीच गत barshi चा आमदार rajendra raut याची आहे. मित्रांनो, ही सुरुवात आहे. आता हळूहळू हळू अनेक प्रस्थापित मराठा नेते मनोज jarange patilांच्या विरोधामध्ये बोलणार आहेत, गरीब मराठ्यांच्या विरोधामध्ये भूमिका घेणार आहेत, कारण यांना एक जबरदस्त इंजेक्शन ED CBI कडून भेटणार आहे आणि त्यांना बोलल्याशिवाय पर्याय नाही. कारण या सर्वांची पाळंमुळं, सर्वांच्या चाव्या RSSकडे आहेत, भारतीय जनता पार्टीकडे आहे आणि याच्या विरोधात एकत्र येऊन बंड करण्याची यांची तयारी नाही. तेवढे त्राण यांच्यामध्ये उरलेले नाहीत, तेवढी क्षमता यांच्यामध्ये नाही, कारण हे अनेक दिवसांपासून यांच्या जनुकामध्येच शेंडी जानव्याची गुलामी ही रुजलेली आहे. आणि सर्वसामान्य जनता ही जी यांना जी फॉलो करते आणि त्यामुळे नेतेच असे असतील तर जनतासुद्धा, सर्वसामान्य जनतासुद्धा त्याच मार्गाने जाणार, अशा पद्धतीची अवस्था आहे. त्यामुळे मित्रांनो, हे समजून घ्या, नितेश राणे हा काही गब्बर बिब्बर नाही. त्याची हिंमत ज्या मराठा जातीमध्ये जन्मला त्या मराठा जातीच्या आंदोलनामध्ये सुद्धा येऊन दाखवण्याची याची हिंमत नाही. म्हणजे याला मराठेच सोडणार नाहीत आणि हा हिंदुत्वाच्या बाता मारतो, याचा अर्थ हा किती मजबूर आहे. फडणवीसचा शिकार आहे, मनुवादाचा शिकार आहे. षडयंत्र लक्षात घ्या. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.